धनगर समाज आरक्षणासाठी चक्क पाण्याच्या टाकीवर बसून आंदोलन. आंदोलनकर्त्या युवकांशी सक्षणाताई सलगर यांनी साधला संवाद. धनगर समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी मागील 8 दिवसापासून केतकी सारणी, तालुका केज, जिल्हा बीड येथे तेथील युवक पाण्याच्या टाकीवर बसून आंदोलन करीत आहेत. महाराष्ट्र सर्वत्र मराठा, धनगर, मुस्लिम आरक्षणासाठी उपोषणे व आंदोलने चालू असून धनगर समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी केतकी सारणी, तालुका केज, जिल्हा बीड येथील धनगर समाजाचे आनंद धायगुडे, संदीपान धायगुडे, अंकुश मनंगडे, महादेव नरवडे हे युवक मागील 8 दिवसापासून पाण्याच्या टाकीवर बसून आंदोलन करीत आहेत. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या युवती प्रदेशाध्यक्ष सक्षणाताई सलगर यांनी उपोषणकर्त्या समाज बांधवांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. त्याप्रसंगी त्या म्हणाल्या की धनगर समाजाला महाराष्ट्र शासनाने आरक्षण देणे हे त्यांचे कर्तव्य असून शासन आरक्षण संदर्भात प्रत्येक समाजाला जुळवत असून सध्या राज्यातील महायुतीचे सरकार हे आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजात भांडणे लावण्याचे काम करीत आहे. या सरकारचे काम फसवाफसवीचे असून या महायुतीचे कारनामे महाराष्ट्रातील जनता जास्त दिवस सहन करणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर धनगर समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी सक्षणाताई सलगर यांनी केली. संपादक हुसेन मुलानी, Times 45 news, Ketaki Sarni, Beed.